जीवनामध्ये अचानक जर का तुम्हाला अडचणी वाढलेल्या असतील, खूप लॉस झालाय, शेअर मार्केट असेल, व्यवसाय असेल, नोकरी गेलेली आहे, काहीतरी लीगल गोष्टीमध्ये तुम्ही अडकलात किंवा काही कलह झाले, कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील, परंतु दुर्गा मातेला अर्पण केलेल्या ह्या दिव्याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आता गुप्त नवरात्री सुरू आहेत मित्रांनो. ह्या गुप्त नवरात्रीमध्ये तुम्ही आपल्या देवघरामध्ये, देवघराच्या समोर तुम्ही तुपाच्या दिव्याचा असा प्रयोग नक्कीच करा. आपण ज्याप्रमाणे दिवाळीमध्ये मातीचे दिवे, तर अशा प्रकारच्या मातीच्या दिव्यामध्ये तूप घ्यायचंय आणि नऊ नऊ तुम्हाला वाती लावायच्या आहेत. त्या वाती क्लॉकवाईज तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत आणि महादुर्गेचा हा मंत्र तुम्हाला एक वेळा किमान म्हणायचा आहे. हे तुम्ही रोज कराल तर अतिशय उत्तम. आता गुप्त नवरात्री जर का संपल्या, त्यानंतर संपल्यानंतर देखील तुम्ही हे करू शकता. मंगळवार शुक्रवार तरी कमीत कमी नक्की करा आणि नक्कीच तुमच्या अडचणी कमी होतील. आर्थिक अडचणी असतील, कुठल्याही प्रकारच्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरू होतात. लिहा श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. धन्यवाद.